मुंबई, नगर, आदिलाबाद, भवानी पूरी बालूर घाट होती प्रगतीसाठी पोषक हवामान आहे मात्र मान्सून पुढील दोन दिवसात पश्चिम बंगाल आणि विदर्भातील काही भागात प्रगती करेल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय राज्यात दोन दिवस मान्सून प्रगती करण्याची शक्यता कमीच आहे हवामान विभागाने काही भागात भागात पुढील पावसाचा अंदाज दिलाय आज अनेक पावसाची शक्यता आहे बुलढाणा चंद्रपूर भंडारा गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात आज जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय तसंच कोकण मराठवाड्यातील सर्व जिल्हे सोलापूर पुणे अहिल्यानगर आणि नाशिक जिल्हा तसंच विदर्भातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे उद्यापासून कोकण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे या भागात हलक्या सरी पडतील मात्र विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय शनिवार आणि रविवारी देखील विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे तर इतर भागात पावसाचा जोर कमीच राहील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय